सामान्य देवेंद्र फडणवीसजी, सामान्य देवेंद्र फडणवीसजी, आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल. आमची सगळं.
सावंतवाडी नगर परिषदेच्या भाजप उमेदवाराचा हा व्हायरल व्हिडिओ तुम्हीही पाहिलाच असेल. भाजप उमेदवाराला साधी मराठीही बोलता येत नाही असं म्हणत हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आहे. या निमित्तानं भाजपच्या या उमेदवार नेमक्या आहेत तरी कोण, भाजपनं त्यांना उमेदवारी का दिली आहे, असे प्रश्न विचारले जात आहेत. त्याच प्रश्नांचा सखोल आणि सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
तर हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलं आहे. सामान्य देवेंद्र फडणवीसजी, आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल.
मोडक्या तोडक्या भाषेत मराठी बोलतानाचा हा व्हिडिओ सिंधुदुर्गातल्या सावंतवाडी नगर परिषदेतला आहे. सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी भाजपनं श्रद्धा सावंत भोसले यांना उमेदवारी दिली आहे. तोच उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर श्रद्धा सावंत भोसले यांनी दिलेली ही प्रतिक्रिया व्हायरल झाली.
नमस्कार, मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी BJP मधून अर्ज घातलं केलं आहे. सामान्य देवेंद्र फडणवीसजी, नारायण राणेजी, रवींद्र चव्हाणजी, नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वाद आज आम्ही सर्वांनी BJPचा अर्ज दाखल केला आहे. आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील. आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल. आमच्या जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदरवाडी करायचं आहे, तर ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया. नमस्कार.
मॅडम, आपण म्हणताय की सावंतवाडीला सुंदरवाडी करायची आहे, मात्र आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असताना नेमका कोणता महत्वाचा मुद्दा आहे जो सावंतवाडीकरांना सतावतोय आणि तो मुद्दा घेऊन आपण निवडणूक रिंगणामध्ये उभे आहात?
तर हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलं आहे. तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपले महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे. दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे, तर अजून डस्टबिन्स आणायचे आणि रोजगार खूप महत्त्वाचा आहे की आपले महिलांना खूप काम करायचं आहे पण संधी नाही भेटत, तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार. असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे, लिस्ट केलं आहे, पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार. आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया, ते माझे शब्द आहे. नमस्कार.
आता श्रद्धा सावंत भोसले नेमक्या आहेत तरी कोण, पाहूयात. श्रद्धा सावंत भोसले यांना राजघराण्याचा वारसा लाभलाय. त्या सावंतवाडी संस्थानाचे शेवटचे राजे तसेच दिवंगत आमदार श्रीमंत शिवरामराजे भोसले यांच्या नातसून आहेत. त्यांचे पती लखमराजे सावंत भोसले भाजप युवा मोर्चाचे विद्यमान प्रदेश उपाध्यक्ष आहेत. श्रद्धा भोसले या गुजरातच्या क्षत्रिय समाजातून येतात. त्या जन्मानं मुंबईकर आहेत. त्यांचा जन्म मुंबईत झाला आहे. त्या उच्च शिक्षित आहेत. त्यांचं उच्च शिक्षण अमेरिका आणि लंडन येथून झालंय. 2019 साली श्रद्धा सावंत यांचा विवाह राजघराण्यातील तिसरे युवराज lakhamraje bhosale यांच्याशी झाला. उच्च शिक्षित उमेदवारावर नगराध्यक्ष पदाची जबाबदारी द्यावी म्हणून भाजपनं त्यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकल्याचं सांगण्यात येतंय. पण मराठी भाषेवरून त्या ट्रोल झाल्यामुळे अनेकांनी त्यावरून नाराजी व्यक्त केली आहे. नितेश राणे यांनी सुद्धा श्रद्धा सावंत भोसले यांना ट्रोल करणाऱ्यांना सुनावलंय आणि श्रद्धा सावंत यांची पाठराखण केली आहे. त्या अडखळत का होईना मराठी बोलण्याचा प्रयत्न करतायत म्हणून त्यांचं कौतुक केलं पाहिजे असं त्यांनी म्हटलंय.
मराठी शिकण्याचा प्रयत्न तरी करतायत. आपल्या सावंतवाडी मध्ये आल्यानंतर, लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाहीत की त्या सावंतवाडीकरांच्या नाही आहेत. त्यांनी जी आपली संस्कृती स्वीकारलेली आहे, भाषा शिकण्याचा प्रयत्न करतायत, ह्याचं खरं म्हटलं तर कौतुक करायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. हा मुळात प्रश्नच असता कामा नये. अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय चालू आहे, माझं म्हणणं निवडणुका येतील जातील, पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये, हे मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन. मी दीपकजींना सांगेन, तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना समज द्या. निवडणुका ह्या फक्त 2 तारखेपर्यंत आहेत, पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये, एक लक्षात घ्या. म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही. आणि ह्याचं उत्तर सावंतवाडीकरच देणार आहेत 2 तारखेला. तुम्हाला वाटतं की जनता बघत नाहीये, जनतेला कळत नाहीये कोण ताईंचे हे करतायत, बदनामी करतायत, कोण कुठून कुठून मेसेज पाठवले जात आहेत. अहो त्या भाषा शिकण्यासाठी एवढ्या चांगल्या पद्धतीने, मी तर बोलतो त्यांची मराठी चांगली आहे, शिकतायत, बोलतायत, ह्याचं कौतुक झालं पाहिजे. आज किती घरामध्ये त्या स्वतः जात आहेत, दिवसातल्या 100-100 घर ते करतायत त्या. सांगा मला, कौतुक करायला पाहिजे. आपल्या घरातली एक बहीण मुलगी अशा पद्धतीने अगर प्रयत्न करताय, आपल्या सिंधुदुर्गामध्ये त्या आल्या आहेत, आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली आहे, याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी?
परदेशातून शिक्षण घेतलेल्या श्रद्धा सावंत भोसले यांना मराठीवरून ट्रोल करण्यात आलं. या मुद्द्याला विरोधकांनीही लावून धरलं, पण यामुळे एका महिलेचं मानसिक खच्चीकरण होऊ शकतं अशी शंका नितेश राणेंनी व्यक्त केली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.